क्या ले आए हो?
तो हम आ गए यहाँ पे, दूसरा वीडियो बन रहा है, मैं अपना वीडियो बना रही हूँ.
काय
देखो, मैंने नया नेल पेंट वगैरह लगाया.
वो है.
देखो, आजा आजा, तू इधर आजा
ए, ये देखो, ये देखो, सचुनी को देख ले मम्मी के पेट ते दाखव.
आजा. हाँ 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 दिखा, जा जा जा.
हे बघा, मम्मीच्या पोटात सचुनी आहे, दाखवतोय. हे बघा, कोण है पेट में? हाँ.
है तेरी छोटी बहन है?
ऐसी छोटी बहन नहीं, सचुनी।
हाँ, तो
उसको ना जो है वो तेरी छोटी बहन है, वो तेरे को दीदी बुलाएगी फिर.
नहीं, वो वो कौन चाहिए तुम्हें? दादा चाहिए या दीदी चाहिए? छोटी वाली किसी को पूछना.
गायू, तुझे छोटी बहन चाहिए फिर छोटा भाई चाहिए?
छोटी बहन,
देखा, मुझे भी बहन ही पसंद है. मुझे भा छोटा,
हाँ.
मैं तेरी बहन हूँ और तू मेरी बहन है।
हाँ मुझे मुझे छोटी बहन बहुत पसंद है.
मुझे भी छोटी बहन बहुत पसंद है।
आपको एक बात बताऊं, मैं ना गायू से बहुत प्यार करती हूँ. मुझे गायू बहुत क्यूट लगती है.
दी, मैं भी दी वाली दीदी से बहुत प्यार करती हूँ।
दूसरी वाली कौन है? <laughs> पहले पूछ तो लेती है दूसरी वाली कौन है.
है?
क्या?
दूसरी वाली भी दीदी रहती है क्या गाय की?
हाँ तो मैं कह रही थी, मेरी गायू पता है बहुत सुंदर दिखती है. देखो, मुझसे भी ज्यादा सुंदर है, देखो.
अरे ये था ऊपर का।
अ, हाँ पता है गायू ना मुझसे ज्यादा अच्छी सुंदर दिखती है ना, मुझसे ज्यादा प्यारी दिखती है गायू.
हाँ हाँ, तू भी मेरे से ज्यादा प्यारी दिखती है।
हाँ भी बोल रही है. नहीं नहीं, मैं तुम मुझसे ज्यादा सुंदर लगते हो और
हाँ, हो गया देखो.
<laughs>
मैं आपसे बहुत प्यार करती हूँ.
मैं भी आपसे बहुत प्यार करती हूँ।
अरे बाप रे, हो गया रे.
देखा, मेरी गायू ना बहुत प्यार करती है मुझसे.
ब्लाउज बाद में दिखा देती हूँ.
आपकी गायू प्यार करती है?
अभी उधर पढ़ाई करने गई थी।
गायू तू इन सब से, आपकी मौसी, नाना नानी सबसे प्यार करती है?
हाँ।
एक बार चुम्मा दे दो, पा दे दो, पा यहाँ देना, यहाँ यहाँ. <laughs> आप सभी गायू का पा ले लो, पा.
<laughs> देखो। <laughs>
<laughs> देखा गायू आप सभी से बहुत प्यार करती है, हमसे भी करती है. मम्मा को एक बार चुम्मा देकर आ जा, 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 जा.
तो वैसा नहीं करें.
रुको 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 रुको, लो लो वापस लो वापस लो.
कौन सा कलर लगाया है? कौन सी संगी हुई?
किसमी लगाए, किसमी.
किसनी.
Close your eye. School से आई हूँ ना तो मेरी बोतल इधर ही है, तो मैं पानी
और दीदी दीदी अभी उधर पढ़ाई कर रही थी, मैं ड्राइंग बना रही थी, दिखाती थी, दिखाती थी।
ले, पानी पी ले. गायू मेरी बोतल से ना पानी पी लेती, देखो देखो, मेरी प्यारी बहन है ना, इसलिए पी लेती है.
आजा आजा, चाय पी ले. पी लो, आजा चाय पी ले.
और ये भी मेरी प्यारी बहन है, मुझे सिल्लुका बनाने सिखाती है।
आजा चाय पी ले.
और मम्मी उसको पापा को, उसकी पापा को बोल रही है मत मारे उसको,
हाँ
कौन बोल रही थी इसको?
प्यार से बोल रही थी, तो मार्क्स मिल गया ना इसलिए। फिर बोला मैं जीरो क्यों बोला।
अच्छा भाई,
तो अभी अब प्यार गाय के फायदे बताऊं? हाँ हाँ।
तर शिवून झालेत. गड लय म्हणजे इमर्जन्सीमध्ये शिवलेला आहे मी. आणि तुमच्यासाठी एक गुड न्यूज आहे, तुमच्या प्रश्नाची सर्वांचे उत्तरं, कारण सर्वांना असं होतं की मी आता ऑनलाईन बिझनेस करणार आहे तुमच्यासाठी, ठीक आहे. तर चला, सर्व ड्रेस शिवून माझे कंप्लीट झालेले आहेत. मी एका दिवसातच शिवलेले आहेत. तर थंडीचे कपडे घातलेत म्हणून एवढं जाड दिसते बरं का इथं, कारण पॅन्ट खूप जाड घातले, थंडी खूप आहे. हीटर लावल्यानंतर थंडीचे जास्त कपडे घातले की काम लवकर होत नसले नसतं. <clears throat> तर इथं मी गायू एवढ्या मुलीचा ड्रेस शिवला आहे. तर पॅन्ट आहे पटियाला, पंजाबी पटियालाचा शर्ट आहे. आणि तुम्हालाही आता शिवून भेटेल. तुम्ही म्हणत होता कसलेही खणाचा ड्रेस, पैठणीचा ड्रेस, कॉम्बो ड्रेस, मालिक म्हणजे आईचं सोबत म्हणजे मम्मी मुलींचा, आणि जसे पाहिजे तसे ब्लाऊज, इथं जे रेट आहे त्याच रेटमध्ये. <clears throat> आणि तुम्ही मला सांगा कसं, म्हणजे मी आता सुरुवात करणार आहे आणि माझं पहिला कस्टमरसुद्धा आलेला आहे. मी नाव घेणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये, तुमचं काय काय म्हणणं आहे कोण मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्या बाळाचा इथं ड्रेस झालेला आहे, मी हातशिलाई खोलते, सर्व ड्रेस दाखवते तुम्हाला. आणि मागं खूप सारी अशी कमेंट होते, ताई ऑनलाईन शिवून दे ना, तू खूप छान शिवतेस. तर हो, आता मी विचार केला आहे <clears throat> की आता मी ऑनलाईन बिझनेस करणार आहे. तुम्हाला जसे पाहिजे तसे ब्लाऊज आणि ड्रेस, जसे पाहिजे तसे ड्रेस. आणि आता कसं करणार आहे तुम्हाला सांगते मी. <clears throat> जिथून इथून आहे ना, आजकाल ऑनलाईनच कपडे घेतो आपण, ठीक आहे. ऑनलाईन कपडे घेतले, हो का, हे बाळाचं हेअरबँड आहे, हेअरबँड विथ मी ड्रेस देणार आहे बाळाचे. म्हणजे कसं खूप सारे वेगवेगळे हेअरबँड येतात, तुम्हाला माहीत आहे. हो का, टॉप शिवून रेडी झाला, ह्या टॉप घातला पण बाळाने आणि पटियाला पॅन्ट पण घातलेली, इतकी सुंदर बसलेलं ड्रेस. कारण पुण्याला गेलेत म्हणजे सुट्टीला ताई. आणि ज हे बटन लावते मी. आणि तुम्हाला सांगा शिवून पाहिजे का, माझा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला मी सेंड करीन. कसं बिझनेस करायचं हे सुरू मी म्हणजे विचारपूर्वकच करत आहे. आणि तुम्ही सांगितल्यानंतर वेळेवर पोचतील आणि वेळेवर जसं पाहिजे तसं <clears throat> शिवून ड्रेस म्हणा, ब्लाऊज म्हणा आणि साडीचा ड्रेस. आजकाल तर खूप सारं वेगवेगळं फॅशन आहे. फॅशन जसं फॅशन आहे तसं तुम्हाला सर्व प्रकाराचे तुम्ही कॅटलॉग नुसतं फोटो जरी सेंड केला त्या प्रकारे तुम्हाला शिवून भेटेल. फक्त तुमचा विचार कसा आहे. तर मी सुरूच करणार आहे. खूप सारे असे मला इन्स्टाला पण आहे, यूट्यूबला पण आहेत कमेंट आणि <clears throat> व्हॉट्सअपला पण करते, तू कर. तर आता मी तुमच्यासाठी सुविधा म्हणजे तुमच्यामुळे मी आता ऑनलाईन करणार आहे. तर आता मग हा ड्रेस तर शिवून मी म्हटलं चला तुमचे पण इथले मला पण खूप गिऱ्हाईक आहेत, पण माझी मोठी मशीन एवढी घेतली मला लवकर होऊन जातं कामं. आणि एक एक बायकांचं माहिती आहे वीस वीस बावीस बावीस ब्लाऊज एवढे एवढे ड्रेस झालेत. आता हरियाणा पंजाबचे पण इतक्या लांब लांबनं ड्रेस घेऊन येतात माझ्यासाठी की तू शिव.
तर मग तुमच्यासाठी का म्हण नाही. त्यामुळे म्हटलं विचार केला, <clears throat> मी फौजी साहेबांना विचारलं की मी करू शकते का, तर म्हणले हो. तर तुम्हाला काय करावं लागेल मी सांगते. माझा कॉन्टॅक्ट नंबर मी देणार, तुमचा ॲड्रेस पाठवला या तुम्ही मला ऑनलाईन जसे तुम्हाला पसंत आलं तुम्ही माझ्यापर्यंत पाठवलं की तुमच्यापर्यंत मी व्यवस्थित पाठवीन. पण तुमचा आज विचार मांडा, माझी अशी असते शिलाई आणि तुम्हालाही माहीत आहे कुठलीही गोष्ट लपून नाही आणि मी करणार आहे ऑनलाईन बिझनेस, ठीक आहे. आणि चला हे बाळाचं बघा पटियाला आहे, पंजाबी पटियाला हा घातलं बाळाने, इलास्टिक लावून केलेला आहे मी, खूप सुंदर बघू शकता. खालच्या साईडला इतका छान मी कॅनव्हास लावून का नाही सुंदर ऑनलाईन मम्मी आणि मुलीने मुलीसाठी ताईने घेतलेला कपडा पाच मीटर. तर हो का, तर मुलीसाठी अडीच मीटर घेतला होता, ताईंना लॉंग फ्रॉक शिवायचा होता तर शिवूनही कंप्लीट झाला. ड्रेस बघून घेता आता ताईंचे सर्व ड्रेस बघू आपण. ही आता का नाही ताई पुण्यात आहेत आणि पहिलेपासून ड्रेस ब्लाऊज खूप सारे शिवले आहेत, आता पण गेल्या म्हणजे सुट्टीला, तर तिथून फोटोसुद्धा पाठवलेलं घातलेलं खूप सुंदर बसलेत आणि सर्वांना त्यांच्या सासरवाडीतसुद्धा आवडलं, म्हणजे सर्वांनाच असं आवडतं कस्टमरला. तुमच्यासाठीही म्हणते.
पुढूनच दाखवते. ही दुसरी ओढणी, ओके, ही दुसरी ओढणी आता फोल्ड करते, बोलवते, पिलू गेली ना बाहेर, त्यामुळं. ही आहे पॅन्ट ट्राउझर. तर ट्राउझरला मी आता का नाही हे केलं आहे, इंटरलॉक केलं आहे. इंटरलॉक केलं की टिकतं बरं का, नाहीतर काय नाही होजेरी कपडा हे रियानो असतो मग लगेच हे निघून जाते. म्हणून ताईला सांगितलं, ताईंना काहीच माहीत नव्हतं ना तसं बिचारीला, काय करू काय करू सांगा म्हणत होत्या, तुमची मर्जी. त्या म्हटल्या ताई टिकतो, मी म्हटलं परत सुल म्हणजे फाटणार नाही, कारण पॅन्ट ट्राउझर तशीच हवी असते, हे का नाही. हो का, हे पॅन्ट ट्राउझर, हो का. आता हे झाले बिना इस्त्रीचं आहे, म्हणजे आता इस्त्री करून कटिंग करावं लागतं, ठीक आहे. हे आहे पटियाला, सॉरी, हो का, पटियाला आहे, पंजाबी पटियाला, त्यात पण इंटरलॉक केलेलं आहे, ठीक आहे. हे पण पटियाला आहे, त्यात ताईचं आहे. लई गडबड आज, किती मस्त आहे बघा, वरच्या साईडला डिझाईन कशी दिसते छान. तिथं एवढंही खास होता ना फौजीराव आले
तू आ गया?
नाही, बाहेर जाईल तिकडं दूध आणाय गेले दोघी.
कुठं? कशाला?
ही आहे त्या काळ्या ह्याच्यावरचा हा ड्रेस, त्याला पण इंटरलॉक करून घेतलाय आणि साईडला मी लावलेले आहेत आता पायपिंग गोल्डन कलर, कारण असा थोडासा दुसरा ड्रेस हे आहे ना थोडासा, म्हणजे कट नेटसारखा कपडा उडतो, सारखा हे व्हायला लागलाय म्हणून हो का साईडनं मस्त वाटतोय. आता गेले मुलींच्या काळजीमुळे थकले गेले. हो का, हे हा ड्रेस आहे. त्याच्यानंतर आजच्या आता इंटरलॉक किती केलेत बघा, आणि त्या ताईचेच आहेत हे सर्व, एकाच ताईचे आहेत, जे परिताई आहेत त्यांचं नाव. तर बघा हा गोल गळा, हा पॅन्ट ट्राउझर नव्हती का त्याच्यावरचा आहे. हे आहे त्या ह्याच्यावरचा पर्पल कलरचा नव्हता का त्याच्यावरचा आहे. थोडासा हे करते म्हणजे धागा बिगा राहिलं की मला गडबड लई झाली ना ताई. प्रत्येक वेळी दोन्ही वेळ झालं त्यांचं, स्वतःच म्हणते ताई सॉरी. <laughs> आणि आता मी दोन वेळ झालं होतं ताई लई, म्हणजे तुम्हाला जातानाच देते. राहून द्या, फौजीचं जीवनच आपलं तसं असतं, काय करायचं. हे पानगळा काढलाय, छोटे सगळे आहे ताईंचे, खूप छान छान ड्रेस आणलेत, घराकडे घेतले, कोण म्हणेल का दरवाजात घेतले. चला हे झाले ताईंचे. अजून आहे ताईंचं मी ठेवलेलं आहे. हे आहे ब्लाऊज, परत दाखवते. हे एक ब्लाऊज, ओ नो, हे बघा दोन इंटरलॉक केले. आता मेरून कलर आहे तसा दिसतोय कॅमेरा. हा तीन, हा चार, एवढे सगळे मी केलेले आहेत. तर चला आता गाई राणी आणि ताईंना फोन करते मी, आत्ता सध्या फोन करते. तर
ऑनलाईनबद्दल तुमचेही विचार सांगा. आणि सर्व प्रकाराचे ए टू झेड लेडीज कपडे, मुलांचे लेहंगा, गाऊन ह्या प्रकारे सर्व ते प्रकारे शिवून भेटतील.
नाही
अच्छा हाँ हाँ हाँ, मैं भी भूल ही गई. हमारे पीछे कुत्ते पड़ गए थे, मैं भाग गई.
बघा दीदी बघा बारक <laughs> बघितलं का, पप्पांच्या सोबत आलेले आहेत. क्या ले आए हो?
तो हम आ गए यहाँ पे, दूसरा वीडियो बन रहा है, मैं अपना वीडियो बना रही हूँ.
पप्पा आले, गाई बघा पळाली. क्या लेके आए? ए खरगोश.
क्या है? खरगोश नहीं हुआ है.
खरगोश येते, खरगोश पंडित पटा सचून आहे मम्मी का.
उसको रोज कैंडी लॉलीपॉप बोलते.
चलो हम आखिर घर पहुंच गए, कुत्ते से बचकर. बाय सबको.
डॉगी.